शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते अतुल रावराणे यांचा वाढदिवस आमदार वैभव नाईक यांच्या विजय भवन या संपर्क कार्यालयात एकोणीस सप्टेंबर रोजी केक कापून मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. शिवसेना उपनेते गौरीशंकर खोत, शिवसेना जिल्हाप्रमुख संदेश पारकर, कणकवली विधानसभा प्रमुख सतीश सावंत, युवासेना जिल्हाप्रमुख सुशांत नाईक, महिला जिल्हाप्रमुख नीलम पालव सावंत यांच्या प्रमुख उपस्थितीत शिवसेना नेते अतुल रावराणे यांचा वाढदिवस कणकवलीत साजरा करण्यात आला. गौरीशंकर खोत, संदेश पारकर, सतीश सावंत, सुशांत नाईक यांनी अतुल रावराणे यांना केक भरून त्यांचे वाढदिवसानिमित्त अभिष्टचिंतन केले. यावेळी शिवसेनेचे पदाधिकारी कन्हैया पारकर, मंगेश लोके, सचिन सावंत, राजू राठोड, संदीप कदम, रामू विखाळे, राजू रावराणे, माधवी दळवी, वैदेही गुडेकर, संजना कोलते, विलास गुडेकर, रुपेश आमडोसकर, संजय पारकर आदी उपस्थित होते. यावेळी शिवसेना पदाधिकारी आणि शिवसैनिकांनी अतुल रावराणे यांना दीर्घायुरारोग्य लाभू देत, तसेच त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण हो अशा शब्दात त्यांना सदिच्छा दिल्या.